जशी लेकरा जपाया असते माय त्याची, तशी आयुष्य.
आपण जिजाऊच्या संगणक प्रशिक्षण केंद्रामध्ये आलेलो आहे. तिथे मोफत प्रशिक्षण देण्याचं काम जिजाऊमार्फत केलं जातं. अगदी 10-20 हजारापासून 3-3, 4-4 लाखाचे क्लासेसही इथे मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. किती विद्यार्थी आहेत आता? 120 विद्यार्थी टोटल आहेत. काय काय शिकवताय तुम्ही?
मी typing, MS Office, Word, Excel, advance Excel, Tally, DTP हे सगळे शिकवते मी.
DTP पण शिकवताय?
हो.
आज आपण जिजाऊच्या संगणक प्रशिक्षण केंद्रामध्ये आलेलो आहे. आज आपण पाहतोय काही ताई, सिद्दीकी ताई ही UPवरनं आलेली, इथे ठाण्यात राहते. ही चांगलं संगणकाचं टॅलीचा क्लास घेते. ही बनारसमधून आलेली आहे. ही आणखी लातूरवरून आलेली ताई आहे. आज आपण पाहतोय की साधं MS CIT शिकायचं झालं तरी 10-10 हजार रुपये फी आहे. या संगणक प्रशिक्षण केंद्रामध्ये अगदी 10 MS CITपासून डिझायनरपर्यंत 3-3, 4-4 लाख रुपयाच्या फी आहेत, तोपर्यंत संपूर्ण मोफत शिक्षण दिलं जातं. आपण पाहतोय गरिबी किती आहे का एक 40-50 हजार रुपयाचं संगणक घ्यायची ताकद आपल्याकडच्या कुठल्या गरीब माणसाकडे नाही आहे. अशा वेळेस त्यांना चांगल्या प्रकारे जिजाऊकडून प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला जातो, कारण हे विद्यार्थी उद्याला हे कॉलेज शिकणारी मुलं आहेत, त्यांना उद्या कुठल्या सरकारी नोकरीला लागायचे तर कॉम्प्युटरचा संगणक प्रशिक्षण केंद्राचा अनुभव लागतो, परीक्षा पास लागते. आजच हे पोरं जर परीक्षा पास झाले तर कुठल्याही नोकर भरतीमध्ये अधिकारी म्हणून पाहायला मिळतील. आज आपण पाहतोय का संगणकाशिवाय कुठेही नोकऱ्या नाही आहेत किंवा बाहेर आपण काहीच करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही. त्या भगिनी टॅली करताना बघितलं का अकाउंट सेक्शनचं ज्ञान हे आलं पाहिजे आणि टॅली आली पाहिजे. टॅली आल्यानंतर त्यांना कुठेही जिथे जातील तिथे नोकरी मिळू शकते, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आपल्याला जिजाऊमार्फत हेच काम करायचं का जिथे करून समाजाला आनंद देता आला पाहिजे. समाजातील बेकारी कमी करण्यासाठी, त्यांना रोजगार निर्मिती करण्यासाठी चांगलं प्रशिक्षण देऊन, चांगले विद्यार्थ्यांना चांगलं प्रशिक्षण देऊन त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देता आला पाहिजे, त्यांना नोकऱ्या उपलब्ध करून देता आल्या पाहिजेत.
समोर बघून कर, समोर. रिपीट कर. टाइम सेकंद चालू आहेत ना, रिपीट करशील मग.
ते काम जिजाऊ करत आहे.
चुकतंय ना.
आताच आपण यापुढे जातोय MPSCचं शिक्षण घेण्यासाठी. ताई नमस्कार, तुम्ही का आल्यात?
नमस्कार. मी माझ्या मुलाला घेऊन आले. तो सरळ सेवेचा अभ्यास करतो.
काय नाव मुलाचं?
सत्यम लिंगाळे.
हां, तो सरळ सेवेचा अभ्यास. मग तुम्ही इथे बसूनच असताय?
हा, पण मला पण वाटतं की मुलं करतात म्हणजे आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
काय कॉम्प्युटर शिकायचं आहे?
हा.
शिक्षणासाठी कुठल्याही वयाची अट नसते. आपल्याकडे 70-70, 72-72 वर्षाच्या आजोबांनीही कॉम्प्युटर शिकलेले आहेत. तुम्हालाही सरांना सांगतो, मॅडम यांनाही कॉम्प्युटर क्लासेसला मुलाला घेऊन येतात त्यावेळेस यांनाही जागा द्या, यांनाही शिकू दे. शिकल्या तर उद्याला तुमच्यानंतर शिक्षिका म्हणून इथे बघायला भेटतील त्या. हां,
मला पण ते मुलांना बघून वाटलं की शिकावं आपण पण काहीतरी केलं पाहिजे बसले बसले इथं.
नक्कीच नक्कीच ताई.
तो जीव जरी गरीबाचा असेल तो.